बारामती विधानसभा निवडणुकीमध्ये यंदा कोण विजय होईल, अजितदादा पवार की युगेंद्र पवार, ज्यांच्या मागे शरद पवारांचा आशीर्वाद आहे? खूप सध्या मतदारांमध्ये बारामतीमध्ये एक भावना निर्माण झाली आहे की वरचं मत ताईंला लोकसभेला आणि खालचं मत विधानसभेचं हे दादांना द्यायचं. आपल्याला ताई पण हव्यात आणि दादा पण हवेत, दोघांच्या माध्यमातून आपल्याला विकास कामं करायची आहेत, असं एक वातावरण निर्माण केलंय अजित दादा गटांनी आणि लोकांचाही त्यांना चांगला प्रतिसादही भेटत आहे. दुसरीकडे शरद पवार यांनी चांगलं रान पेटवलं आहे अजितदादा यांच्या विरोधात. अजितला रिटायर करा असं ते म्हटले एका सभेमध्ये इनडायरेक्टली की मी 20 वर्ष बारामतीची सेवा केली सुरुवातीला, त्यानंतर अजितनी 30 वर्ष सेवा केली तुमची, आता योगेंद्र खूप चांगला मुलगा आहे, त्याला पुढच्या काळात तुमची सेवा करण्याची संधी द्या. शेवटी शरद पवार यांच्या सांगत्या सभेमध्ये शरद पवार कोणता डाव खेळतात ह्यावरच इथला निकाल अवलंबून आहे. नाहीतर अजितदादा हे पुन्हा 70-80 हजार मतदानांनी इथे निवडून येतील. शरद पवार एक असंही बोलू शकतात की अजित पवार यांनी गद्दारी केली, जसं ते इतर ठिकाणी म्हटले.